सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातू. नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही तुमच्या MAX MARATHI news चॅनलच्या मार्फत आमचं कोकण स्पोर्ट्स असोसिएशन आहे, आमचा मेसेज लोकांपर्यंत पोचवत आहे. आता ह्या टुर्नामेंटच्याबद्दल सांगायला झालं तर आम्ही KPL Konkan sports असोसिएशनकडून KPL ही टुर्नामेंट नेहमी खेडमध्ये आयोजित करत असतो आणि यामध्ये बरेचसे असे उत्कृष्ट खेळाडू सहभागी होतात आणि आपलं कोकणमध्ये जे टॅलेंट आहे, उभरतं टॅलेंट आहे, ते लोकांपर्यंत पोचवता येतं. तर मी पुन्हा एकदा कोकणवासियांना रिक्वेस्ट करीन, विनंती करीन की उद्या या स्पर्धेचं उद्घाटन आहे सकाळी 8:30 वाजता, तेव्हा मी तुमची विनंती करतो की तुम्ही इथं तुमची उपस्थिती द्या आणि हे कोकणचे जे उभरतं टॅलेंट आहे त्याला एक वाव भेटावी म्हणून आम्ही हे सतत प्रयत्न करत असतो. एवढी रिक्वेस्ट आहे तुमच्याजवळ आणि या स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्या. धन्यवाद. पुन्हा मला ह्या टुर्नामेंटच्याबद्दल तुम्हाला थोडं सांगायचं असं आहे की आमची ही टुर्नामेंट 7 संघांचा सहभाग आहे. यामध्ये डायरेक्ट लीगची टुर्नामेंट होते. प्रत्येक संघ हा दुसऱ्या संघासोबत खेळत असतो, म्हणजे प्रत्येक संघाचे 6 सामने होतात. या टुर्नामेंटचं पहिलं बक्षीस आहे हे 44,444 आहे. दुसरं बक्षीस आहे ते 33,333 आहे व त्याच्यासोबत उत्कृष्ट अशा ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत. अजून मला सांगायचं असं आहे की ह्या ग्राउंडमध्ये ज्यांनी आम्हाला मदत केली आहे, खरोखर इथं लागणारी माती असेल किंवा लागणारे लेबर असतील, त्या लोकांचं मी त्यांना धन्यवाद देतो. आणि ग्राउंडमध्ये येण्यासाठी किंवा रोलर येण्यासाठी, टँकर येण्यासाठी इथं गावच्या लोकांनी त्यांच्या जमिनीमधून रस्ते दिलेत, त्याच्याबद्दल पण मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि दुसरं टुर्नामेंटच्याबद्दल मी पुन्हा एकदा कोकणवासियांना रिक्वेस्ट, विनंती करीन की तुम्ही उद्या ओपनिंग आहे, 8:30चा टाईम आहे 8 तारखेला, तेव्हा तुम्ही तुमचं इथं उपस्थिती द्या आणि आमच्या या टुर्नामेंटला सक्सेस होण्यासाठी हातभार लावा. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी ह्या टुर्नामेंटच्याबद्दल सांगतो आहे की आम्ही ही 3 वर्षे लगातार हे KPL म्हणून ऑर्गनाईज करतो इथं ह्या कसकच्या माध्यमातून आणि ह्याचं उद्यापासून उद्घाटन होणार आहे. तेव्हा मी ह्या चॅनल माध्यमातून सगळे आपले जे कोकणवासी आहेत त्यांना निमंत्रण देतो की आमच्या ह्या टुर्नामेंट उद्यापासून जो सुरू होत आहेत ते तुम्ही आम्हाला हे टुर्नामेंट करण्यासाठी एक सहकार्य करावं. आणि दुसरी गोष्ट, हे जे ग्राउंड आज आम्ही इथं एवढा चांगला बनवलेला आहे, त्यासाठनं ज्या पण लोकांनी आमच्या ह्या ग्राउंडसाठनं रस्ता दिलेला आहे, काही लोकांनी जमिन्या दिलेल्या आहेत, काही लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे, काही लोकांनी इलेक्ट्रिकचं पॉवरसाठनं सहकार्य केले आहे, ह्या सगळ्या लोकांचं मी आभार मानतो. आणि एकदा पुन्हा बोलतो की उद्या ह्या टुर्नामेंटचं ओपनिंग होत आहे, तेव्हा कोकणवासियांची रिक्वेस्ट आहे की जेवढे जादात जादा येण्याची इथं कृपा करावी. ह्या टुर्नामेंटच्या बारेत डबल मी तुम्हाला सांगतो कसं काय हा टुर्नामेंट असतो. हे टुर्नामेंट KPL, म्हणजे आपली IPL कशी इंटरनॅशनल होते, त्या पद्धतीत इथं KPL म्हणून आम्ही आयोजित करतो. आणि हे प्लेयर जे आहेत ते ऑक्शनच्या माध्यमातून हे प्लेयर घेतले जातात. म्हणजे या आता आमच्या या ह्यातलं या टुर्नामेंटला सात संघ आहेत, ते त्या सात संघाचे सात ओनर आहेत. त्यांनी हे आम्ही बिशू हॉटेलमध्ये त्याचं ऑक्शन लावलं होतं, तिथं त्यांनी ते ऑक्शनच्या हिशोबाने ते प्लेयर खरीदले गेले आहेत. आणि प्रत्येक प्लेयरच्या मागं पॉईंटवारी अशी जशी इंटरनॅशनल बोली लागते अशी बोली लावून ते प्लेयर घेतलेले आहेत. त्या पद्धतीत इथे एक चांगली परिस्थितीत टुर्नामेंट आम्ही ऑर्गनाईज केली आहे आणि ते सक्सेस करायसाठीनं आम्हाला पूर्ण ह्या लोकल खेड तालुका, मंडणगड तालुका, दापोली तालुका अशा जनताची आम्हाला गरज आहे. आणि त्यांच्याकडं माझी रिक्वेस्ट आहे की जादात जादा होतापर्यंत त्यांनी येऊन इथे ह्या टुर्नामेंटचा लाभ घ्यावं.